तर मंडळी, anda curry करायची ही अनोखी पद्धत आवडली का नाही तुम्हाला? हा, अहो आवडणारच, कारण ही पद्धत कुणाला माहीत नाही बरं का. हा, कारण आम्ही जे हे बनवतो ते आपल्या गावाकडची चूल वरती बनवतो बरं का, कारण चुलीवरचं खाणार त्यालाच देव देणार आहे बघा. त्यामुळं आमचा गावाकडची चूल ह्यो चॅनल लाईक करायचा, शेअर करायचा हा व्हिडिओ, आणि चॅनल सबस्क्राईब करून तेवढं घंटीचं बटन दाबायला विसरायचं नाही बरं का, म्हणजे जेणेकरून पुढचा एखादा जो व्हिडिओ नवीन असा काहीतरी असेल का नाही तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
शेतकरी खाद्यसंस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
एक अनोख्या पद्धतीनं anda curry करायची बघा, पण काय झालंय, प्रत्येक वेळेला तुमची ताईच असते इथं काय स्वयंपाक बनवायला, तर म्हटलं आज आपण करावं का नाही.
करा की करा, बघू मला पण आज बापूंच्या हातची चव चाखायची.
बर, तर कसं आहे, anda curry करायचा बेत आहे, पण anda curry म्हणजे साधी सुधी नाही बरं का. anda curry एक वेगळ्या पद्धतीनं. आता तुम्ही म्हणाल वेगळी म्हणजे असं काय तुम्ही वेगळं करणार आहे? होय होय, यातलं वेगळं पण जरा तुम्ही प्रत्यक्षातच बघा. त्याचं काय आहे, मा ताजी अंडी ज्या वेळेला आपण शिजवतो का नाही त्यावेळेला ती त्याची कवच उकलत नाही, सोलता येत नाही आपल्याला. त्या कवचाबरोबर ते अंड सुद्धा सोललं जातं आणि ओबडधोबड येतं. हा, मग आता ह्याच्यावर पर्याय काय? ताजी अंडी ज्या वेळेला असतील का नाही तर त्यावेळेला बघा, हे टाळण्यासाठी म्हणजे अंडी सोलत नाहीत ही जर आपल्याला टाळायचं असेल तर त्याची एक सगळ्यात सोपी आणि कधीही तुम्ही पाहिली नसेल अशी पद्धत आज आपण बघणार आहे. हा, पण ते बघायच्या अगोदर आज त्या अंडाकरीला का आपण काय काय सामान घेतलंय ते जरा अगोदर बघूया. तर जुन्या पद्धतीनं anda curry बनवण्याची बघा पद्धत कशी आहे ती आपण बघणार आहे, आणि त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय हे जरा बघूया. इथं आपण घेतलाय हे मटण मसाला, anda curry मसाला असतो तसा. पुन्हा हे त्याचं वाटण घेतलंय, खोबरं लसूण त्याचं आपण वाटण घेतलेलं आहे. हे कांदा लसूण मसाला म्हणजे ही चटणी आहे बघा. हे मीठ घेतलंय चवीसाठी. आता सगळ्यात विशेष म्हणजे हे आहे बघा, आता हे जे घेतलंय का नाही तर ते भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं हे एकत्र असं आपण वाटून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबरच इथं आहे बघा आपल्याकडं ताजी अंडे आहेत. आता ही ताजी अंडे आहेत, तर ताजी अंडी असल्यामुळे ही सोलणार नाहीत. जर तुम्ही अशीच्या अशी उकडायला टाकली तर ही सोलली जाणार नाहीत, म्हणून त्याला उपाय म्हणून ही ताजी अंडीच घेतल्यात दाखवण्यासाठी. आणि आपल्याला आपण तेल सुद्धा घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य लागणार आहे ह्याला, काही विशेष असं काही भानगड नाही ह्याच्यात. तर ह्याच्यासाठी आपण तेल अगोदर टाकून घेऊया. हे तेल आपण टाकलं. आता तेल जरा गरम झालं की त्याच्यात आपण टाकणार आहे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी. तर ह्याच्यात आपण मसाला टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मसाला. त्याच्यानंतर हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकलं की जरा हे हलवायचं. कांदा कांद्याचं वाटण असल्यामुळे बघा एक वेगळ्याच पद्धतीची टेस्ट लागते. शिवाय होतं काय एकदम असं रबरबीत असं होतं. आता जरा भाजत आलं की आपण टाकणार आहे त्याच्यात हे मसाला. तर मंडळी कसं आहे बरं का, आपल्याला काय एवढं स्वयंपाकाची सवय आहे तवा, म्हणून जरा थोडीफार ताईची जरा मदत घेतल्या बरं का ह्याच्यात. मदत म्हणजे काय हो, हलवायचं मग ते. बरं आता ह्याच्यात आपण ते वाटण टाकतोय बघा. त्याला जाळ जास्त लावायचा नाही, नाहीतर करपण्याची शक्यता. त्याच्यापेक्षा आपलं कमी जाळावरतीच हे करायचं. तर ते आता मसाला चांगला भाजून झालेला आहे. तर ह्याच्यात आता आपण का नाही पाणी टाकणार आहे. हे बघा पाणी. आता आपल्याला किती रस्सा पाहिजे ह्याचा त्या पद्धतीनं आपण ह्याच्यात थोडं तेवढं पाणी ठेवायचं. आणि हे मंद आचेवरती आपण मंद जाळावरती का नाही आपण हे उकळून घ्यायचं. ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकणार आणि बारीक जाळ लावलेला आहे चुलीला, तेवढ्यावरती हे आपण उकळून घेणार. हा, याला जाळ लावूया आपण, तसा मंदच ठेवायचा. तर हे चांगलं उकळलेलं आहे बघा आता, आणि चांगली उकळी आल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची बाजू आहे बघा. या वेळेला आपण अंड कसं फोडतोय आणि त्याच्यात कसं टाकतोय हे बारकाईनं बघा, कारण अनोख्या आणि जुन्या पद्धतीचं म्हणा खरं तर, कारण पूर्वी हे करत होते लोक, आजकालची सगळी लोक विसरली हे, पण ह्याच्यामध्ये कसं करायचं त्याचं एक अगदी बारकाईनं बघा. तर जसं आपण ऑमलेटला अंड घेतो आणि अंड फोडतो तसं हे अंड फोडायचं. हे बघा, ही पळी आहे, या पळीमध्ये असं चटकन ओतलं. आता ऑमलेटला काय करतो आपण, ऑमलेट ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपण हे चटणी मीठ टाकून हलवतो, पण तसं इथं करायचं नाही. हे घ्यायचं, हे घ्यायचं आणि बघा आता मध्ये बरोबर ह्या आमटी पातेल्याच्या मध्ये बरोबर जो काय उसूळ येतोय का नाही त्या उसळीवरती हे ओतायचं. हा, आता हे ओतायचं ते म्हणजे बारीक धार लावायची नाही बरं का, एकदम ओतायचं. कसं बघा, बारकाईनं बघा. तर अगदी त्याचप्रमाणे आता आपण दुसरं अंड तसंच आपण व ह्याच्यात ओतणार आहे. हे बघा, तर आता मगाशी जसं आपण अंड ओतलं ना तसं अगदी तसंच. हे बघा, हे अंड डायरेक्ट हे बरोबर मध्ये जे म दिसतंय, मध्ये जे उसळ येतोय त्या उसळावर एकदम ओतायचं आणि बाजूला घ्यायचं. हे बघा, हे असं बाजूला घेतलं की आता चांगलं ह्याला रटरटून चांगलं ह्याला शिजून द्यायचं. हा, शिजलं का नाही, शिजून ज्या वेळेला आपण हे खाली घेऊ का नाही तवा एकदा तुम्हाला दावतो.
तर हे बघा, आता चांगलं शिजलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो नेमकं. हे बघा, आहे का जसंच्या तसं अंड आहे, फक्त हे फुटलेलं अंड ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे याच्यामध्ये दिसतंय, नाहीतर हे अगदी जसं शिजवल्यासारखं. म्हणजे पहा, याच्यामध्ये कसं आहे, अंडी सोलायची भानगड नाही, काहीच नाही, अगदी सगळ्यात सोपं. आता हे दुसरं अंड तुम्हाला दाखवतो. हे बघा, फुटलेलं अंड अगदी त्याच्यामध्ये आत डील सुद्धा आहे. तर अशा प्रमाणे ही जुन्या पद्धतीनं हे केलं जातं बघा. आता याच्यावरून आपण आता याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकूया, म्हणजे याची चव पण चांगली लागते आणि शिवाय एकदम दिसायला पण छान दिसतं. तर मंडळी, anda curry करायची ही अनोखी पद्धत आवडली का नाही तुम्हाला? हा, अहो आवडणारच, कारण ही पद्धत कुणाला माहीत नाही बरं का. हा, कारण आम्ही जे हे बनवतो ते आपल्या गावाकडची चूल वरती बनवतो बरं का, कारण चुलीवरचं खाणार त्यालाच देव देणार आहे बघा. म्हणून का नाही तुम्ही काय करा, आता अशा पद्धतीनं anda curry करून बघा, तुमच्या घरात करून बघा, घरातल्या मंडळीसनी खाऊ घाला आणि कशी होत्या ही मात्र आम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि अशाच वेगवेगळ्या पद्धतीनं जर काय तुम्हाला करायचं किंवा बघायचं असेल ना, तर आम्हाला तेही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्ही म्हणाल त्या पद्धतीची आपण रेसिपी तयार करू, तिथंच बांधावर बसून तयार करू आणि तुम्हाला ती आपण दाखवूया. त्यामुळं आमचा गावाकडची चूल ह्यो चॅनल लाईक करायचा, शेअर करायचा हा व्हिडिओ, आणि चॅनल सबस्क्राईब करून तेवढं घंटीचं बटन दाबायला विसरायचं नाही बरं का, म्हणजे जेणेकरून पुढचा एखादा जो व्हिडिओ नवीन असा काहीतरी असेल का नाही तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. हो, तोपर्यंत राम राम.